असं कशाला फोन आलाय आता? हॅलो.
हॅलो.
हा, बोल ना.
काय लग्न झाल्यापासून विसरलीच मला, कुठं आहे तू आता?
आता ना मी लय लांब फिरायला आले. आम्ही वर्षाला ना लय वर्ष वर्ष फिरायला जातो आणि आमचं प्रायव्हेट विमान आहे.
होय.
हा, लय लांब, खूप आम्ही लांब लांब फिरायला येतो, लंडनला, अमेरिकेला. आणि माझ्या नवऱ्याची ना खूप मोठी कंपनी.
होय का?
हा, आता आम्ही मी विमानामध्येच बसले.
हां.
आम्ही बिझी असते ना, त्यामुळे नाही कॉल करू शकत तुला.
बर बर.
हा, ते लय मस्त थंड एसी मध्ये आहे, खूप खाय पिय आहे आणि घाण अजिबात नाही.
हां होय.
भारतामध्ये जसं असतं तसं अजिबात नाही. इकडं खूप मोठे मोठे बिल्डिंग आहेत त्या, खूप सुंदर वातावरण आहे, ऊन हा प्रकारच नाही बघ.
होय का?
हा, खरंच.
तुझं जिथं विमान उडतंय ना, त्याच्या बाजूच्या विमानात मी बसलोय.
हा.
बघ बरं, खिडकीतनं दिसतोय का मी तुला?
ते कुठे बाया? मी इकडे गौऱ्या थांबाय आली.
ए, इकडे इकडे समोर बघ. कसं आहे माझं विमान? आहे का तुझ्या नवऱ्यासारखं?
इकडे गाडी मग.